वातावरण बदलामुळे मोसंबीची फळगळती होऊन प्रचंड नुकसान झालंय. त्यामुळं शासनानं शेतकऱ्यांना मदत करावी या मागणीसाठी जालन्यात फळबागायतदार शेतकऱ्यांनी महारॅली काढली आहे. जालना शहरातील छत्रपती संभाजी महाराज पुतळा येथून या रॅलीला सुरुवात झाली आहे आणि शनी मंदिर, गांधी चमन, मस्तगड, पाणीवेस मार्गे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत ही रॅली काढण्यात आली आहे. वर्ष दोन हजार अठरा आणि दोन हजार बावीस मध्ये मंजूर झालेला फळ पीक विमा वाटप करावा. वर्ष दोन हजार अठरा ते तेवीस पर्यंतच्या फळपीक विम्याचं सरकारी देयक शेतकऱ्यांना द्यावं. यासह फळगळ नुकसान भरपाई प्रति झाड एक हजार रुपये याप्रमाणे द्यावी. तसेच यासोबतच मोसंबी आणि द्राक्ष प्रक्रिया उद्योग घनसावंगी आणि जालना तालुक्यात सुरू करावा. वर्ष दोन हजार चोवीसचा फळपीक विमा मंजूर करावा. यासह विविध मागण्यांसाठी जालन्यात आज फळबागायतदार शेतकऱ्यांनी महारॅली काढण्यात आली होती. शासनानं आमच्या मागण्यांची दखल घेऊन या मागण्या तातडीनं मान्य कराव्यात अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. या महारॅलीमध्ये फळबागायतदार शेतकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
शहरातून आज तुम्ही रॅली करताय, नेमकी काय प्रमुख मागण्या आहेत शेतकऱ्यांच्या, कशा संदर्भात रॅली निघते?
प्रमुख मागणी आमची अशी की चालू वर्षी जे काय जो विमा आहे पीक विमा तो आम्हाला मिळाला हवा. त्यानंतर जी मोसंबीची जी फळगळ झालेली आहे तिची नुकसान भरपाई देखील आम्हाला प्रति झाडानुसार हजार रुपये मिळायला हवी. त्याचबरोबर दोन हजार अठरा सालचा जो तेराशे बावन्न कोटी रुपयाचा विमा आतापर्यंत कंपनीने वाटप केलेला नाही. त्याचबरोबर दोन हजार बावीसचा जो नऊशे सत्तर हजार नऊशे सत्तर कोटीचा जो विमा आहे तो देखील वाटप केलेला नाही. अशा मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी रॅली सुरुवात केली. त्यामुळे प्रशासनाला आणखी देखील आमची विनंती आहे, मागील जे का तेराशे बावन्न कोटी व नऊशे सत्तर कोटी रुपयाचा जो विमा आहे तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यावरती वर्ग करावा व दोन हजार चोवीस मध्ये जो फळपीक विमा आहे तो देखील तात्काळ मंजूर करण्यात यावा. आणि त्याचबरोबर जे काय सरकारी देयक रक्कम आहे विम्यापोटीची जी दोन हजार एकोणावीस बा वीस एकवीस आणि तेवीस या वर्षामध्ये जी काय सरकारी देयक रक्कम आहे ती देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती तात्काळ वर्ग करावी ही एक नम्र विनंती आहे. अन्यथा यानंतर जे काय आम्ही पुढं जाणार आहोत त्या ठिकाणी तुम्हाला सांगू शकत नाही आम्ही की कशा प्रकारचं आंदोलन होईल, परंतु त्यामधून आम्हाला निश्चितच न्याय मिळूनच घेऊ एवढा आम्ही शेतकऱ्याच्या वतीने ठामपणे सांगू शकतो.
आज.